कोरेगाव शहर तालुक्यात महाशिवरात्री उत्साहात महादेव मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. महाशिवरात्रीनिमित्त रविवारी कोरेगाव शहरासह तालुक्यातील विविध शिवमंदिरामध्ये पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी उसळली. हर हर महादेव, ओम नमः शिवाय आणि बम बम भोले च्या जयघोषात भाविकांनी रांगा लावून महादेवाचे दर्शन घेतले. अनेक मंदिरात विशेष पूजाविधी व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील प्राचीन श्री केदारेश्वर मंदिर येथे महादेवाच्या पिंडीची विशेष पूजा करण्यात आली. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची रांग लागली होती. दिवसभर दर्शनासाठी मोठी गर्दी पाहायला मिळाली. मंदिराबाहेर महादेवाला अर्पण करण्यासाठी बेलपत्र, पांढरी रुईची फुले आदी पूजा साहित्याची विक्री सुरू होती. तसेच शहरातील श्री बिल्वेश्वर महादेव मंदिर येथेही भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन घेतले. महाशिवरात्रीनिमित्त श्री क्षेत्र तांदूळवाडी येथे यात्रा भरवण्यात आली असून पुरातन श्री पुरातन श्री कोल्हेश्वर मंदिर येथे विशेष पूजा अर्चा करण्यात आली. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास, बिल्वपत्र अर्पण, दूध, दही, मध आणि गंगाजलाने अभिषेक करण्याला विशेष महत्त्व आहे. भक्त दिवसभर उपवास करून रात्रभर जागरण करतात. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता अशी मान्यता आहे. त्यामुळे विवाहित तसेच अविवाहित स्त्रिया विशेष पूजाविधी करतात. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वच जण भक्तिभावाने मंदिराकडे वळले होते. एकूणच कोरेगाव शहर आणि तालुक्यात महाशिवरात्री निमित्त भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाचा संगम अनुभवायला मिळाला. महाशिवरात्री उत्सव दक्षिण काशी संगम माहुली व क्षेत्र माहुली येथे भक्तांचा महासागर. महाशिवरात्री व पारंपरिक यात्रेनिमित्त सातारा शहराजवळील दक्षिण काशी संगम माहुली आणि क्षेत्र माहुली येथे भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. पहाटेपासूनच हजारो भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. या ठिकाणी असलेल्या प्राचीन काशी विश्वेश्वर मंदिर येथे भगवान शंकराच्या दर्शनासाठी दीर्घ रांग लागली होती. मंदिर परिसर हर हर महादेवच्या जयघोषाने दुमदुमून गेला. अनेक भक्तांनी उपवास, अभिषेक व रुद्राभिषेक करून मनोभावे पूजा अर्चा केली. महाशिवरात्रीच्या पावन दिवशी भाविकांनी वेण्णा आणि कृष्णा नदीच्या संगमावर पवित्र स्नान केले. स्नानानंतर ओल्या वस्त्रामध्येच भक्तांनी मंदिरात जाऊन दर्शन घेतले. संगमावर सकाळपासून गर्दी उसळली होती. नदीकाठी सुरक्षेच्या दृष्टीने प्रशासनाने आवश्यक ती खबरदारी घेतली होती. यात्रेनिमित्त मंदिर परिसर फुलांनी व आकर्षक रोषणाईने सजवण्यात आला होता. भजन, कीर्तन, पालखी सोहळा आणि विविध धार्मिक कार्यक्रमांमुळे वातावरण भक्तिमय झाले होते. स्थानिक ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन व स्वयंसेवकांनी गर्दी नियंत्रणासाठी योग्य नियोजन केले होते. महाशिवरात्रीच्या निमित्ताने दक्षिण काशी संगम माहुली व क्षेत्र माहुली येथे श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाचा संगम पाहायला मिळाला.
कनेरी मठात महाशिवरात्री उत्सव भक्तिभावात, आमदार महेश शिंदे कुटुंबियांसह सहभागी. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध कनेरी मठ येथे धार्मिक उत्साह आणि भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले होते. या सोहळ्यात परमपूज्य श्री काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या सानिध्यात आमदार महेश शिंदे, जिल्हा परिषदेच्या नवनिर्वाचित सदस्या डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे तसेच शिंदे कुटुंबीय उपस्थित होते. महाशिवरात्रीच्या निमित्ताने मठात पहाटेपासून रुद्राभिषेक, महापूजा, हरिनाम सप्ताह आणि भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. शिवभक्तांनी ओम नमः शिवाय च्या जयघोषात दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. मंदिर परिसर फुलांची सजावट आणि आकर्षक रोषणाईने उजळून निघाला होता. यावेळी आमदार महेश शिंदे यांनी विधिवत पूजा केली. डॉक्टर प्रियाताई शिंदे यांनीही भक्तांसोबत दर्शन घेत आशीर्वाद घेतला. स्वामीजींनी शिंदे कुटुंबियांना आशीर्वाद देत समाजकार्य अधिक जोमाने करण्याचा संदेश दिला. महाशिवरात्रीसारख्या आध्यात्मिक पर्वामुळे समाजात एकात्मता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, असा भाव उपस्थितांनी व्यक्त केला. धार्मिक वातावरणात पार पडलेल्या या कार्यक्रमामुळे कनेरी मठ परिसरात दिवसभर उत्साहाचे वातावरण होते. फलटणच्या न्याय इतिहासात सुवर्णक्षण, सत्तर किलोमीटरची साताऱ्याची वारी थांबली, अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाचे दिमाखदार उद्घाटन. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी फलटणच्या न्यायिक आणि प्रशासकीय इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंद होईल असा ऐतिहासिक क्षण अनुभवास आला. न्याय मिळवण्यासाठी फलटणकरांना साताऱ्यापर्यंत करावी लागणारी सत्तर ते ऐंशी किलोमीटरची वारी आता कायमची थांबली असून शहरात बहुप्रतीक्षित वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय व अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय यांचे थाटामाटात उद्घाटन झाले. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाचे तब्बल पाच न्यायमूर्ती उपस्थित राहिले. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष दिमाख लाभला. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर मोठे यश मिळाले असून फलटणकरांची अनेक वर्षांची मागणी पूर्ण झाली आहे. उद्घाटन सोहळ्याला आमदार सचिन पाटील, लोकनियुक्त नगराध्यक्ष शमशेरसिंह नाईक निंबाळकर, ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील, फलटण तालुका संघर्ष समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरसिंह निकम, नगरसेवक संदीप चोरमले तसेच महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे संचालक कोंडे देशमुख व भोसले आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सातारा जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश वाघमारे यांनी प्रशासकीय गतिमानतेचा दाखला देत सांगितले की न्यायालय मंजूर होताच अवघ्या दोन दिवसात तब्बल दोन हजार पंचेचाळीस प्रकरणे फलटण येथे वर्ग करण्यात आली आहेत. ई सुविधा व व्हिडिओ कॉन्फरन्सिंग प्रणालीद्वारे सज्ज असलेल्या या न्यायालयात उद्याचा बोर्ड तयार असून उद्यापासूनच प्रत्यक्ष कामकाजाला प्रारंभ होणार आहे. या निर्णयामुळे वेळ, खर्च आणि प्रवासाचा त्रास मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. ग्रामीण भागातील नागरिक, वकील व पक्षकारांसाठी ही सुविधा अत्यंत महत्त्वाची ठरणार असून न्यायप्रवेश अधिक सुलभ व गतिमान होणार आहे.
सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भाजपला आणण्यासाठी प्रयत्न, मंत्री जयकुमार गोरे. सातारा जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाने नेत्रदीपक यश संपादन केले असून जिल्हा परिषदेचे अध्यक्षपदही भाजपच्याच वाट्याला येईल, त्यासाठी सर्वजण मिळून निश्चित प्रयत्न करू असा विश्वास ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला. शनिवारी साताऱ्यात नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी मंत्री गोरे यांनी विजयी सदस्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देत जनतेने व्यक्त केलेला विश्वास अधिक जबाबदारीची जाणीव करून देणारा असल्याचे सांगितले. जिल्ह्यात विकास कामांना गती देण्यासाठी भाजप कटिबद्ध आहे. सर्वात मोठा पक्ष म्हणून आम्ही पुढाकार घेऊ आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भाजपकडेच राहील यासाठी प्रयत्न करू असे त्यांनी स्पष्ट केले. या प्रसंगी सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, जिल्हाध्यक्ष आमदार अतुलबाबा भोसले, आमदार मनोजदादा घोरपडे, माजी आमदार मद मदनदादा भोसले, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे, माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, सातारा लोकसभा मतदारसंघाचे संयोजक सुनील तात्या काटकर तसेच भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. निवडणुकीत मिळालेल्या यशाबद्दल सर्व विजयी सदस्यांचा सत्कार करण्यात आला. जनतेच्या सेवेसाठी आम्ही कायम कटिबद्ध राहू आणि विकासाच्या वाटचालीला अधिक गती देऊ असे अभिवचन यावेळी मान्यवरांनी दिले.
पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष व्हावा म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय आणि मी खात्रीने सांगतो, सातारा जिल्हा परिषदेचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा होईल. यासाठी यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू. नेतृत्व म्हणून नेतृत्व प्रयत्न करेल. त्यामुळं कुणी असं समजायचं अजिबात कारण नाही की जागा आमच्या कमी आल्या म्हणून आमचा अध्यक्ष होणार नाही, तर आम्हाला अपेक्षित यश नाही मिळालं म्हणून आम्ही प्रयत्न सोडणार असंही होणार नाही. त्यामुळं जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष बसण्यासाठी आम्ही सगळे मिळून सामुदायिक प्रयत्न करू, हे या निमित्तानं आपल्याला मी आश्वस्त करेन.